तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
एरवी काही जण आपल्या दैनंदिन जीवनातील वेगवेगळ्या समस्या, नोकरी असेल, कामकाज, व्यवसाय अशा वेगवेगळ्या बाबतीत असलेल्या ताणतणावपूर्ण परिस्थितीमुळं कधीकधी विचलित झालेले दिसतात. बऱ्याचदा या गोष्टींमुळं त्यांचं जगणं असाधारण आणि अवघड होतंय की काय असं बघणाऱ्याला वाटू लागतं. परंतु जर अशा परिस्थितीत आपण आपली एखादी आवडती कला, आवडता छंद किंवा खेळ जर मनापासून जोपासला तर आपण सदैव तणावमुक्त, आनंदी आणि उत्साही राहतो. शिवाय कुठल्याही परिस्थितीत खचून न जाता नव्या उमेदीनं सतत कामाला वेग देण्याची ऊर्जा आपल्यात निर्माण होऊ शकते. हे ओळखून nashik रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिर मागील राजधानी चौकातील आपल्या सोन्या चांदीच्या वैशिष्ट्यपूर्ण दागदागिन्यांसाठी सुप्रसिद्ध असलेल्या महालक्ष्मी ज्वेलर्स यांच्या वतीनं nashik रोड परिसरातील एका खाजगी मंगल कार्यालयात एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. महालक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक आणि स्वतः एक हौशी कराओके गायक कलावंत असलेले संदीप उदावंत यांच्या पुढाकारानं बॉस म्युझिक स्टुडिओ आणि कराओके क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं स्वरसंध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. nashik रोड परिसरातील विविध क्षेत्रातील कराओके गायक कलाछंद जोपासणाऱ्या हौशी कलावंतांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं महालक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक दीपक उदावंत यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बॉस म्युझिक स्टुडिओचे सुरेश सोनकांबळे आणि कल्पना सोनकांबळे यांच्यासह ॲडव्होकेट विनायक मेदगे, सुनील कर्डक, सुरेश गुरव, किशोर सूर्यवंशी, मोहन वारणकर, सागर निकाळे, जितेंद्र मानकर, जयश्री थोरात, कल्पना जगताप, सविता थोमन, चंद्रकांत लोंढे, दिलीप पाटील आदी कलावंतांनी आपल्या गीत गायनाचं सादरीकरण केलं.
आपला बॉस म्युझिक स्टुडिओ माझा नाही, आपला. आणि ह्या आपल्यामध्ये हे महालक्ष्मी ज्वेलर्सवाले उदावंत हे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मला थोडंसं सर कला शिकायची आहे. तर मी म्हणलो ठीक आहे. मग त्यांना त्यांनी माझा आवाज ऐकला, मी त्यांचा ऐकला, त्यांना सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे क्लास लावला. मग क्लास लावल्यानंतर त्यांना असं वाटलं की अरे यांचा आवाज चांगला आहे, आपण काहीतरी प्रोग्राम ठेवायला पाहिजे, त्याच्यामुळे बाकीच्या कलाकारांना वाव मिळेल. आणि आम्ही माझ्याकडे आता जवळजवळ पंधरा ते सोळा स्टुडंट आहेत. त्यामध्ये कोणी ॲडव्होकेट आहेत, कोणी टीचर आहेत, कोणी डॉक्टर आहेत, हे ज्वेलर आहेत, परत कोणी बिझनेसमॅन आहेत. हे सर्वांना त्याच्यात आवड निर्माण झाली आणि अजून आवड निर्माण व्हावी मग. आणि आपल्या nashik रोडमध्ये असा कुठेही क्लास नाही किंवा स्टुडिओ नाही आहे की त्यांना त्यापासून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी माझं एवढंच म्हण सांगणं आहे की सर्वांनी माझ्या आपल्या स्टुडिओमध्ये भेट द्या आणि भेट देऊन आपलं जे काही मनातली इच्छा आहे लहानपणाची राहिलेली ती प्रगट करावी आणि त्याच्यासाठी जेवढं माझ्याकडून होईल तेवढं आम्ही, मी आणि माझी मिसेस आम्ही अहोरात्र कष्ट करून त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करू. हीच माझी सदिच्छा आहे आणि माझ्या होणाऱ्या पुढच्या पिढीला त्यांचा लाभ होईल हीच पूर्ण देवाकडे माझी प्रार्थना आहे.
स्वरसंध्या कार्यक्रमासारख्या ताणतणावमुक्त करणाऱ्या कार्यक्रमांची सध्या समाजाला नितांत गरज असून या उपक्रमांच्या माध्यमातून एक आगळी वेगळी सामाजिक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या महालक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक संदीप उदावंत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या आदर्श आयोजनाबद्दल विविध क्षेत्रातील घटकांकडून कौतुक होताना दिसत आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.